नमस्कार. दैनिक Nile pratikच्या कार्यालयामध्ये आपण पाहत आहोत ज्येष्ठ विचारवंत तथा कॉम्रेड आदरणीय किशोर ढमाले सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट रामटेके सर आहेत, रामटेके ताई आहेत, शेख वजीर सर आहेत, आपल्या संविधानाचे अभ्यासक आनंद भवरे सर आहेत. या ठिकाणी हे सगळे विचारवंत एकत्र येण्याचं कारण असं आहे की शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही काही विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार जाहीर केला होता आणि ते पुरस्कार जाहीर केला असताना त्यामध्ये ॲडव्होकेट रामटेके सरांचं सुद्धा नाव होतं, परंतु काही कारणास्तव ॲडव्होकेट रामटेके सर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही. परंतु त्या निमित्ताने मी ॲडव्होकेट रामटेके सरांना या ठिकाणी बोलवून घेतलं की सर, आपण जो राहिलेला पुरस्कार आहे जो आपण स्वीकारू शकले नाही, तर आज आपण आदरणीय ढमाले सरांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारा. या माझ्या विनंतीला मान देऊन आदरणीय रामटेके सर आणि रामटेके ताई या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि सन्माननीय आदरणीय आमचे मार्गदर्शक ढमाले सरांच्या हस्ते हा पुरस्कार आम्ही आज त्यांना सन्मानित करत आहोत.
सत्य की जय हो, जय भीम.
सत्य की जय हो, जय भीम, जय महाराष्ट्र.